नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाभूमिलेख म्हणजेच गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राच्या रेव्हेन्यू डिपार्टमेंटमध्ये नऊशेपेक्षा जास्त जागा भरण्यासाठी जाहिरात आलेली असून त्या जाहिरातीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, इथं जर तुम्ही महाराष्ट्र शासनाची Mahabhumi dot G O V dot in he website open केली तर आपल्याला इथं दिसून येईल की bhumi abhilekh विभाग भूकर मापक saralsevabharti दोन हजार पंचवीस, भूकर मापक संवर्ग saralsevabharti दोन हजार पंचवीस जाहिरात आणि ऑनलाईन अर्ज. तर ही वेबसाईट असून या वेबसाईटच्या माध्यमातून आपण इथं जाहिरात पाहू शकता आणि ऑनलाईन अर्ज करण्यासाठी सुद्धा आपण इथं क्लिक करू शकता. आता बघा, इथं जाहिरात मी ओपन केलेली आहे आणि इथं डाउनलोड करून ठेवलेली आहे. आता जाहिरातमध्ये सविस्तर माहिती काय दिली आपण आता पाहूया. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करायला अजिबात विसरू नका. तसेच हा व्हिडिओ आपल्या अन्य मित्रांसोबत किंवा अभ्यास स्टडी ग्रुपमध्ये सुद्धा शेअर करा, जेणेकरून सरकारी नोकरीची सुवर्ण संधी आपल्यासोबत आपल्या मित्रांना सुद्धा भेटेल. तर बघा, इथं काय म्हणते ते सर्वात प्रथम आपण पाहून घेऊया. गट क संवर्गातील सरळ सेवेने रिक्त पदे भरण्याबाबत जाहिरात असं म्हणले. शासन मान्यता पत्रक सुद्धा इथं देण्यात आलेलं आहे. bhumi abhilekh विभागातील गट क पदसमूह चार भूकर मापक संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी विविध अर्हता धारण करत असलेल्या पात्र उमेदवाराकडून स्पर्धात्मक परीक्षेसाठी केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहेत. तर आता अर्ज करण्याची सुविधा विभागाच्या वेबसाईट दिलेली आहे व Mahabhumi dot G O V dot in या संकेतस्थळावर दिनांक एक दहा दोन हजार पंचवीस एक ऑक्टोबर पासून ही सुविधा चालू झालेली आहे किंवा अर्ज भरायची प्रक्रिया चालू झालेली आहे. ती कधीपर्यंत चालू राहणार आहे? एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते चोवीस दहा दोन हजार पंचवीस, एक ऑक्टोबर ते चोवीस ऑक्टोबर दरम्यान ही प्रक्रिया चालू राहणार आहे. आता भरतीचा प्रक्रियेचा हा कार्यक्रम खाली सुद्धा सेम अशीच माहिती दिली बघा. ऑनलाईन अर्ज भरण्याचा कालावधी, ऑनलाईन अर्ज शुल्क भर शुल्क भरण्याचा कालावधी, परीक्षेचा प्रस्तावित दिनांक तेरा ते चौदा नोव्हेंबरच्या दरम्यान परीक्षा होणार असून ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी तर बघा एक दहा दोन हजार पंचवीस ते चोवीस दहा दोन हजार पंचवीस इथं माहिती दिलेली आहे. आता नियोजनाच्या दृष्टीने आवश्यकतेनुसार परीक्षेच्या दिनांकामध्ये बदल होऊ शकतो. हो, ठीक आहे, म्हणजे ज्याप्रमाणे नियोजन असेल किंवा काय वेळेला काही प्रश्न आला तर त्याप्रमाणे तारखामध्ये बदल होऊ शकतो. आता पदाचे नाव आणि वेतन श्रेणी बघा कशी आहे. भूकर मापक म्हणण्यात आलेलं आहे इथं. भूकर मापक यामध्ये वेतन स्तर कसा आहे, एस सिक्स एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे इथं पगार आपल्याला दिसून येत आहे. विभाग कसा आहेत बघा, उपसंचालक bhumi abhilekh पुणे प्रदेश पुणे इथं म्हणजे पुण्यासाठी इथं बघा किती जागा इथं ठेवण्यात आलेल्या आहेत. टोटल इथं बघू शकता तुम्ही एकूण पदसंख्या त्र्याऐंशी आहे. माजी सैनिक अकरा, प्रकल्पग्रस्त दोन, भूकंपग्रस्त दोन, महिला तीस टक्के सव्वीस, खेळाडू पाच टक्के दोन, अंशकालीन दहा दहा टक्के मधल्या नऊ जागा, समांतर आरक्षण एकतीस जागा, अशा त्र्याऐंशी जागा इथं ठेवण्यात आलेल्या आहेत. दिव्यांगाकरता राखीव एकूण चार अशा जागा इथं वेगवेगळ्या ठेवण्यात आलेल्या आहेत.
तर बघा आता यानंतर आपण जर बघितले प्रत्येक विभागानुसार इथं वेगवेगळ्या जागा आहेत. आता इथं विभाग उपसंचालक bhumi abhilekh कोकण प्रदेश मुंबई असं म्हणण्यात आलं आहे. मुंबईसाठी बघा टोटल इथं जर बघितलं तुम्ही तर दोनशे एकोणसाठ जागा इथं ठेवण्यात. माजी सैनिक चाळीस, प्रकल्पग्रस्त अकरा, भूकंप सहा, महिला एकोणऐंशी, खेळाडू अकरा, अंशकालीन अठ्ठावीस, समांतर आरक्षण विरहित चौऱ्याऐंशी जागा. त्याचबरोबर दिव्यांगासाठी सुद्धा जागा इथं ठेवण्यात आल्या आहे. सेम पॅटर्न मध्ये जर बघितलं आपण नाशिक विभागासाठी सुद्धा बघा इथं टोटल एकशे चोवीस जागा इथं ठेवण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर जर बघितलं आपण छत्रपती संभाजीनगर बघा इथं दोनशे दहा जागा ठेवण्यात आलेल्या आहेत, इथं दोनशे दहा जागा. त्याचबरोबर आता पुढचा विभाग जर आपण बघितला तर तो कोणता आहे, अमरावती. अमरावतीसाठी जर बघितलं इथं तर आपण एकशे सतरा जागा इथं ठेवण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर आता पुढचा विभाग नागपूर. नागपूर विभागासाठी जर बघितलं एकशे दहा जागा इथं ठेवण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर बघा आता सर्व विभागाकरता एकच परीक्षेच्या आधारे विभागनिहाय स्वातंत्र्य गुणवत्ता यादी तयार करण्यात येणार आहे. त्यामुळे एका उमेदवारास कोणत्याही एकाच विभागाकरता अर्ज सादर करता येईल. तर ध्यानात ठेवा उमेदवार मित्रांनो, अर्ज करताना फक्त एका विभागासाठीच करायचा आहे. उमेदवारांनी वरील तक्त्यात नमूद विभागनिहाय उपलब्ध पदाचे अवलोकन करून ऑनलाईन अर्जामध्ये विभागाची निवड करायची. आपल्याला जो विभाग योग्य वाटतो त्यानुसारच तो विभाग निवडायचा आहे ऑनलाईन अर्ज करत असताना. आता वयोमर्यादा व विहित शिक्षण अर्हता काय? उमेदवारांनी अर्ज सादर करावयाच्या अंतिम दिनांक चोवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी धारण केलेली असावी. कोणती पात्रता आहे बघा, गट क Bhukarmapak, मान्यता प्राप्त अभियांत्रिकी महाविद्यालयातील किंवा मान्यताप्राप्त संस्थेकडील स्थापत्य अभियांत्रिकी पदविका म्हणजे कुठला डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग किंवा माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण केल्यानंतर मान्यताप्राप्त औद्योगिक शिक्षण संस्थेचा दोन वर्षाचे सर्वेक्षक व्यावसायिक प्रमाणपत्र सुद्धा आपल्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर काय म्हटले, मराठी टंकलेखन तीस शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी टंकलेखन चाळीस शब्द प्रति मिनिट गतीचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र किंवा संगणक टंकलेखन प्रमाणपत्र असणं सुद्धा आपल्याला आवश्यक आहे. आता बघा इथं दोन पात्रता ठेवण्यात आली आहे. सर्वात प्रथम मराठी टंकलेखनाची पात्रता ठेवण्यात आली आहे. दुसरी की आपल्याकडे डिप्लोमा जो असेल सिव्हिलमध्ये असणं आवश्यक किंवा दहावी नंतर जर आपल्याकडे I T I केलं असेल आणि त्याच्याकडे जर आपले सर्टिफिकेट असेल त्या I T आयमध्ये कोणतं सर्टिफिकेट हवं आहे तर औद्योगिक प्रशिक्षण संस्थे दोन वर्षाचे सर्वेक्षक व्यवसायाचे प्रमाणपत्र आपल्याकडे असणं आवश्यक आहे, तरच आपण अप्लिकेशन करू शकता. आता उपरोक्त क्रमांक दोन मध्ये नमूद टंकलेखन विषयक अर्हता पूर्ण करत नसलेली व्यक्ती सदर पदासाठी अर्ज करण्यास पात्र ठरले, परंतु अशा व्यक्तीने सदर अर्हता नियुक्तीच्या दिनांकापासून दोन वर्षाच्या आत प्राप्त करणे आवश्यक राहील. समजा आपल्याला मराठी टंकलेखन नसेल किंवा इंग्रजी टंक टायपिंगच नसेल आपल्याकडे, तरी सुद्धा आपण जॉईनिंग झाल्यानंतर दोन वर्षाच्या एक घेऊ शकता असं सांगण्यात आलेलं आहे आपल्याला खाली.
तर आता पुढील काय माहिती आहे बघा. केंद्र शासनाच्या माननीय महासंचालक रोजगार व प्रशिक्षण क्रमांक अन्वेष औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत शिकल्या जाणाऱ्या सर्वेवर अभ्यासक्रमाचा कालावधी प्रवेश सतरा ऑगस्ट दोन हजार चौदा पासून एक वर्ष कालावधीचा झालेला आहे. त्यानुसार अभ्यासक्रम पूर्ण करून त्याबाबतचे वैध प्रमाणपत्र धारण करणारे उमेदवार वरील पदाकरता अर्ज करण्यास तसेच परीक्षेत बसण्यास पात्र राहतील. आता केंद्र सरकारची ही माहिती देण्यात औद्योगिक प्रशिक्षणाचा तो कालावधी त्या कोर्सचा तो एक वर्ष झाले त्याची माहिती देण्यात आलेली आहे. आता खालील उमेदवाराकरता कमाल उमेदवार शिथिलता राहील. महाराष्ट्र शासनाने मान्यता दिलेल्या मागासवर्गीय प्रवर्गात मोडणारे उमेदवारासाठी म्हणजे एस सी एस टीना पाच वर्षाचं आरक्षण आहे एजमध्ये. प्रकल्पग्रस्तासाठी पंचेचाळीस वर्षापर्यंत, दिव्यांग असणाऱ्या उमेदवारासाठी पंचेचाळीस वर्षापर्यंत, माजी सैनिकसाठी बघितलं तर वयोमर्यादा सूट ही उमेदवार सदर उमेदवार सशस्त्र दलात झालेल्या सेवेत का कालावधी आणि तीन वर्ष इतका राहील. दिव्यांग असणाऱ्याला इथं पंचेचाळीस वर्षापर्यंत आहे. अंशकालीन उमेदवारासाठी पंचावन्न वर्ष, खेळाडू उमेदवार यांच्यासाठी पाच वर्षापर्यंतची अट शिथिल, जास्तीत जास्त त्रेचाळीस वर्षापर्यंत. भूकंपग्रस्त उमेदवार याच्यासाठी पंचेचाळीस वर्षापर्यंत, स्वातंत्र्य संग्राम सैनिकाचे नामनिर्देशित पाल्य, एकोणीसशे एक्क्याण्णवचे जनगणना कर्मचारी व एकोणीसशे चौऱ्याण्णव नंतर निवडणूक कर्मचारी यांच्यासाठी पंचेचाळीस वर्षापर्यंत इथं वयाची अट ठेवण्यात आलेली आहे. आता येतं तो पुढचा टप्पा, परीक्षेचे स्वरूप कसे आहे बघा. विषय इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी आणि अंकगणित असणार आहे. एकूण प्रश्न पंचवीस आहेत सर्व विषयाकरता, कमाल गुण पन्नास आहेत. परीक्षेचे माध्यम इंग्रजी इंग्रजी, मराठीसाठी मराठी, सामान्य ज्ञान इंग्रजी आणि मराठी दोन्हीत होणार आहे. आणि कालावधी हा प्रत्येक विषयासाठी तीस मिनिटं म्हणजे असं चार विषयासाठी एकशे वीस मिनिटाचा कालावधी ठेवण्यात आलेला आहे. आता इथे सर्वात खाली सांगण्यात आले परीक्षेचे शुल्क कसे असणार आहे. अमागास प्रवर्गासाठी ओपन कॅटेगरी एक हजार रुपये इथं परीक्षा शुल्क आहे, तर मागास प्रवर्गासाठी इथं नऊशे रुपये इथं परीक्षा शुल्क ठेवण्यात आलेलं आहे. फक्त माजी सैनिकांना परीक्षा शुल्क लागणार नाही असे इथं म्हणण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर खाली निवडीचे निकष सुद्धा देण्यात आले आहे. गुणवत्ता यादीत अंतर्भाव करण्यासाठी उमेदवारांना ऑनलाईन कॉम्प्युटर बेस्ड परीक्षेत गुणा एकूण गुणाच्या किमान पंचेचाळीस टक्के गुण मिळवणं आवश्यक राहील. पदासाठी विहित केलेल्या अर्हता, अटी, शर्ती पूर्ण करण्यापात्र उमेदवारांना सदर परीक्षेत पात्र गुणाच्या आधारे बनवलेल्या गुणवत्ता यादीतील उमेदवाराकडून विहित आरक्षणानुसार निवड यादी बनवण्यात येईल. एकच पदासाठी किंवा अधिक उमेदवारांना समान गुण मिळाल्यास इथं सर्व अशा जिथं निवडीचे पर संपूर्ण माहिती सांगितली आहे ती सुद्धा आपण जाहिरातीमध्ये वाचून पाहू शकता. जाहिरातीची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. एक ऑक्टोबर ते चोवीस ऑक्टोबरच्या दरम्यान आपण अर्ज करायचा आहे. मित्रांनो, या भरती संदर्भात काही आपले प्रश्न असतील, शंका असतील तर जरूर आम्हाला कमेंट करून कळवा. नक्कीच आमची टीम तुम्हाला मदत करायचा प्रयत्न करेल. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार आहे. अशाच नवीन नवीन माहिती करता चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.